करता तुमच्या काय अडचणी आहेत?
माझ्या अडचणी हे आहेत की 2022 ते 2023 मानधन हे चुकीच्या पद्धतीने झालेलं आहे आणि जे खरे वृद्ध कलावंत आहेत त्यांना न्याय मिळण्यासाठी आणि आत्तापर्यंत जे चुकीच्या फाईल झालेत, मंजूर केलेत तहसीलदार साहेबांनी, आत्तापर्यंत जे केलेले आहेत सगळे चुकीच्या मार्गाने केलेले आहेत. जे 16 फाईल आहेत ते पूर्णच्या पूर्ण म्हणजे चुकीच्या मार्गानेच केलेले आहेत. त्याचे पुरावे आम्ही सादर करून सुद्धा तहसीलदार साहेबांनी आतापर्यंत त्यांच्यावर काहीही केलेलं नाही.
आता नेमके कलावंत म्हणजे काय?
संगीत विषय जो वृद्ध कलावंत जो आहे, विशारद आहे, त्यालाच मानधन प्राप्त झालं पाहिजे. असे हजारो लोक टाळ कुटत आहेत, महिला भजन करत आहेत, सर्व सगळ्यांनाच न्याय मिळू द्या, सगळ्यांनाच द्यावं.
मग आता किती दिवस आमरण उपोषण राहणार आहे?
जोपर्यंत कलेक्टर साहेब येत नाहीत तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
मामा, तुम्ही पण कलाकार आहेत, त्या संदर्भात काय बोलणार?
कला म्हणजे हा विषय असा आहे, अर्धा आयुष्य कला शिकण्यातच जातं. नुसतं टाळ वाजून अभंग म्हणल्यावर कलावंत होत नाही. कलावंत हा अभंगाला साथ संगीताची असते. संगीत त्याला जोड दिलं तरच कलावंत होतो. आणि खरे कलावंत या ठिकाणी बाजूला राहिलेले आहेत, तर जे डुप्लिकेट आहेत अशा लोकांना कलावंत मानधन मंजूर झालेलं आहे आणि चालू आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी उपोषण चालू केलेलं आहे आणि खऱ्या लोकांना, खऱ्या कलावंताला न्याय मिळावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
बरं. तुमचं जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाही तोपर्यंत बेमुदत आमरण उपोषण चालू असणार?
हां, बेमुदत आमरण उपोषण चालू असणार आहे.
आता तुमच्यासोबत किती कलावंत आहेत आमरण उपोषणाला?
आता आमरण उपोषण करण्यासाठी एकच महिला आहे, परंतु सगळ्यांचा पाठिंबा म्हणून इथं आता जमलेल्या आहेत 5-7 महिला. दुपारी जवळपास 20-25 महिला, 30 महिला आल्या होत्या बऱ्याचशा, ते निघून गेलेत. आता उद्या अजून येणार आहेत. उद्या कलावंत काय कलावंत दाखवण्यासाठी इथं भजन उद्या सकाळपासूनच सुरू होणार आहे.
हे जे महिला बसले आहेत, भगिनी आहेत आपल्या, आता शासनाने वेळीच दखल घेऊन त्यांच्या मागण्या मान्य करून आमरण उपोषण सोडून द्यावं.